नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं Shri Mauli dairy farm YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे ना, तो मित्रांनो खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. खूप चांगला आपला व्हिडिओ होणार आहे, खूप चांगला टॉपिक आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओचा. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. कोणतेही पैसे याच्यासाठी लागत नाही. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक असणार आहे ना, तो असणार आहे की आपण गिर गाय कशी घ्यावी आणि गिर गाय घेतल्याच्या नंतर आपल्याला कोणते प्रॉब्लेम नाही आहे याच्यावर ही व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आपले असेच चांगले चांगले व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहतात. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर मित्रांनो, आज आपण बरेचसे जण आहेत ज्यांना गिर गाय पाहिजे. आता ते बरेचसे कारणं राहतात, काहींना मुलासाठी पाहिजे, काही वृद्ध जे असतील ना आपल्या घरातले म्हातारे लोक असतील त्यांच्यासाठी आपण घेत असतो, कारण वयानुसार दूध चांगलं राहतं गिरगाईंचं पिलेलं आणि खूप फायदे असतात मित्रांनो, गुड फॅट असतात यांच्या दुधामध्ये. तर मित्रांनो, आज जवळपास बरेचसे जण गिरगाई घेतात. तर चूक काय होती मित्रांनो, लक्षात घ्या. आज आपण जातो गिरगाई घ्यायला, तर होतं काय माहिती का, आपण काय म्हणतो की बाबा चला ह्या गायचे स सड लय मोठे, कास लय मोठी, म्हणजे लय दूध देणार आपल्याला. तर मित्रांनो, ते काय होतं, जेव्हा गायची कास आणि सड जास्त मोठी असेल ना, तर जी खाली बसती मित्रांनो, लक्षात घ्या, खाली बसती ना, तर तिचे जे सड असतात ना ते पायाखाली जातात, नख्याने चिरतात थोडेफार, असा प्रॉब्लेम येतो गाईला पूर्णपणे. आपल्याला वाटतं काय नाही, ते चिरलं ना तो तुम्हाला पण प्रॉब्लेम येतो आणि गाईला खूप प्रॉब्लेम येतो ना, तुम्ही दूध काढू शकता. तर आणि जो दुसरा जो प्रॉब्लेम मित्रांनो लक्षात घ्या, आज जवळपास बरेचसे दूध उत्पादक असतील, शेतकरी मित्र असतील, त्यांच्याकडे गिर गाय आहेत. तर मित्रांनो, काही जणांना ना शांत गिर गाय आहेत, काही काहींना आचपळे गिर गाय आहेत. तर मित्रांनो, काय होतं की आज आपण सगळेजण विचार करतो की गिर गाय ना सगळ्या शांत राहतात. तर मित्रांनो, कसं राहतं माहिती का, आज जेव्हा पण आपण गाभण गाय घ्यायला जातो ना, तर मित्रांनो <clears throat> गाई ना असं पाय उचलत नाही, पण जेव्हा ती खाली होती ना तेव्हा ती बरोबर आपलं दाखवायला सुरुवात करते गुण की आसपळे कशी आहे. तर मित्रांनो, याच्यात ना जास्त घाबरून जायचं नाही. <coughs> तर मित्रांनो, कसं राहतं, त्याच्यासाठी उपाय पण असतात. तर आपण आपल्याला पण अशी गाय लागली होती, गाय लागलेल्या आहेत, तर आपण त्यांना खोडवा बनवून घेतला. पण तुम्ही जास्त इन्व्हेस्ट न करता मित्रांनो गाय कशी घ्यावी, त्याच्यात समजा आता तुम्ही गेले गिरगाय घ्यायला, तर कशी पाहून घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही त्या गायीने ना तुम्हाला सडात हात घालून दिला पाहिजे. त्या मित्रांनो सडात हात घालून दिला पाहिजे. दुसरा पॉईंट, तिने हात लावून दिला पाहिजे, शांत असली पाहिजे मित्रांनो. आणि कोणतीही प्रकारची रिस्क नाही घ्यायची मित्रांनो, किती काही असलं त्याला येसन घाला आणि दूध काढताना वेळेस बाला घालायला पाहिजे मित्रांनो. आज झाला दुसरा प्रो दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंटला जातो ना मित्रांनो, आज बऱ्याचशा शेतकऱ्यांची चूक काय होती माहिती आहे का, सगळेजण म्हणतात की गिर गाय ना लय शांत गाय. मित्रांनो, गाय शांत असतात, <coughs> पण तेवढंच खूप हुशार असतात मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. हुशार म्हणजे कशा, आज जवळपास आपल्या गावठी गाय आहेत, बऱ्याचशा खिल्लार गाय आहेत. आता खिल्लार गाय कशा राहतात माहिती ना आपल्याला, आजपोळ तर राहतातच, मारक्या पण राहतात. तसेच ह्या गायांचं पण तसंच असतं मित्रांनो, की काही काही जराशी आजपळ निघतात गाया आणि त्याच्यासाठी तर आपण काय आपल्याला फार म्हणजे आपण गाय घेतोय, आपल्याला शांत गाय पाहिजे नसती, पण ती आपल्याला काही मिळत नाही. त्यामुळं ना आपले थोडे प्रॉब्लेम, आपल्याला मानसिक त्रास होत असतो, सर्वच होत असतं. तर मित्रांनो लक्षात घ्या, ह्या ज्या गाय असतात ना, काही आपल्याला कळून येत नाही, शांत वाटतात गाया, यांच्यात पण आजपळ गाय असतात. शेवटी गावठी गोवंश आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज जशी येईन तशी म्हणजे गाय एकदम क्वालिटी असते, सगळं असतं, पण थोडा प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो त्याच्यासाठी पण उपाय आहे, खोडवा असतो मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांका खोडवा असतो मित्रांनो, खोडव्यामध्ये दूध काढायचं मित्रांनो, एकदम उत्प म्हणजे एकदम चांगलं राहतं. आज जवळपास ना मोठ्या गोठेवाल्यांका पण असेल खोडे, काय राहतं मित्रांनो, रिस्क कमी राहते. आज बाला घातलं तरी काही उड्या मारते पटापट, पण खोड्यामध्ये ना ते नाही होत, शक्यतो नाहीच होत. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. आजचा व्हिडिओ एकदम खूप छान झाला मित्रांनो, तुमचा असाच प्रतिसाद राहू द्या मला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.